सोशल मीडियाच्या माध्यमातून एवढा गोंधळ घालत होते की विचारू नका. आणि आज पेट्रोलचं डिझेलचं 100 पार केलेली आहे. आणि आजचं 2-4 दिवसापूर्वीच तानाजी सावंतचं एक भाषण डोकीला झालं. त्या भाषणामध्ये त्यांनी काय सांगितलं की 100 रुपये डिझेल भारतामध्ये आहे हे मान्य केलं. मागच्या काँग्रेसच्या काळामध्ये 60-70 रुपयाला जे डिझेल पेट्रोल होतं ते आता 100 पार केले हे मान्य केलं. आणि पुढं त्यांनी सांगितलं पाहिजे होतं की आम्ही डिझेलच्या किमती कमी करू, पेट्रोलच्या कमी किमती करू. हे सांगायचं तर बाजूला राहिलं. त्यांनी सांगितलं की 500 तुमच्या पाकिस्तानमध्ये 400 रुपये डिझेल आहे म्हणाले. बिस्लरीचं पाणी तिथं 200 रुपये लिटर आहे म्हणाले. अंड 150 रुपयाला मिळाले म्हणते पाकिस्तानला. आता पाकिस्तानचा आणि आपल्या मतदारसंघाचा काय संबंध? ही महागाई कमी करण्याबद्दल त्यांनी बोललं पाहिजे का पाकिस्तानला 400 नाही, आता 400 पर्यंत थांबायचं का लोकांनी? आणि हे त्यांची भाषणं सोशल मीडियामध्ये आलेली आहेत, पुराव्यासकट मी सांगतोय, हवेमध्ये काय बोलत नाही. म्हणजे एखादा माणूस महागाई कमी करण्यासंदर्भात भाषणाला बोलण्यापेक्षा पाकिस्तानची तुलना आपल्या देशाशी करतोय, ह्याच्या एवढं दुर्दैव नाही.